नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरताच्या आजच्या भागामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मी बारा राशी आणि त्यांचे Lucky Numbers किंवा लकी संख्या हा एपिसोड तुमच्यासाठी आणलेला आहे. तर हे जे नंबर्स आहेत किंवा हे क्रमांक जे आहेत ते दोन हजार चोवीसच्या दृष्टिकोनातून काढलेले आहेत. ज्या व्यक्ती लॉटरीसारख्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व आहेत किंवा लॉटरी खेळत असतात त्यांच्यासाठी हे Lucky Numbers खूप उपयोगी आहे. बाकीच्या व्यवहारात सुद्धा आपण एखाद्या गोष्टीची निवड करताना हे क्रमांक बघून ती वस्तू विकत घ्यायची किंवा नाही किंवा पुढे जायचं किंवा नाही याचा विचार करू शकतो. हे लकी नंबर तुमच्या घराच्या नंबर नंबरमध्ये असू शकतात. म्हणजे जो आपला फ्लॅट क्र क्रमांक असतो किंवा घर क्रमांक असतो तो असू शकतो, किंवा तुम्ही एखादी वस्तू घ्यायला गेला तर त्या वस्तूवर एखाद्या नंबरचं स्टिकर असू शकते, किंवा तुमच्या मोबाईलचे पुढच्या दोन संख्या किंवा शेवटच्या दोन संख्या ह्या लकी नंबरमध्ये येऊ शकतात. किंवा तुमची जर तुमच्याकडे फोर व्हीलर किंवा टू व्हीलर असेल तर त्या टू व्हीलरचे किंवा फोर व्हीलरचे जे नंबर आहेत किंवा क्रमांक आहेत ते हे लकी नंबर असू शकतात, किंवा आलटून पालटून किंवा रिपीटेडली हे नंबर येऊ शकतात. तर असे नंबर तुम्हाला अनेक ठिकाणी दिसू शकतात. एखादं एखाद्या वस्तूवरचं स्टिकर असते, त्याच्यावर नाव लिहिलेलं असते, नावासहित नंबर असतो, तर तो नंबर तुमचा राशीचा लकी नंबर असू शकतो. तर जेव्हा आपल्याला अशा गोष्टी दिसतात, प्रत्येकाला आपल्या प्रत्येकाचे लकी नंबर हे माहिती असतात, आणि जेव्हा आपण अशा गोष्टी पाहतो तेव्हा आपण विचार करतो की ही गोष्ट किंवा ही पर्टिक्युलर वस्तू जी आहे ती आपल्याला उपयोगी ठरेल किंवा फायदेशीर होईल आणि ती वस्तू आपण मग घेतो. तर हे जे नंबर आहेत, मी जसं मगाशी सांगितलं की दोन हजार चोवीस या वर्षाच्या म्हणजे आजच्या वर आताच्या चालू वर्षाच्या दृष्टिकोनातून काढलेले आहेत. तर जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला स्क्रिप्टवर नेते ज्याच्यावर मी हे लकी नंबर काढलेले आहेत. लक्षात ठेवा, हे दोन हजार चोवीसच्या दृष्टिकोनातून काढलेले लकी नंबर आहेत. हे तुम्ही जर तुम्हाला याचा फायदा झाला तर तुम्ही हे कायमसुद्धा वापरू शकता. तुम्ही अनुभव घेऊन बघा.
तर मेष आपली पहिली रास आहे आणि या राशीचा मालक जो आहे तो मंगळ असतो आणि मेष राशीवाल्यांसाठी लकी नंबर आहे पाच, सतरा, बावीस आणि तीस. पुढची राशी वृषभ. वृषभ राशीचा स्वामी शुक्र. वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी लकी नंबर आहे दोन, तेरा, चोवीस आणि सव्वीस. नंतर पुढची राशी मिथुन. मिथुन राशीचा स्वामी बुध आणि मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी लकी नंबर आहेत सहा, दहा, एकोणीस आणि पंचवीस. त्याच्या पुढची राशी कर्क. कर्क राशीचा स्वामी चंद्र आणि कर्क राशीच्या व्यक्तींसाठी लकी नंबर आहे एक, अकरा, एकवीस आणि एकतीस. पुढची राशी सिंह. सिंह राशीचा मालक रवी किंवा सूर्य आणि सिंह राशींच्या व्यक्तींसाठी लकी नंबर आहे नऊ, चौदा, सोळा आणि एकोणतीस. नंतर पुढची राशी कन्या. कन्या राशीचा मालक बुध आणि कन्या राशींच्या व्यक्तींसाठी लकी नंबर आहे किंवा लकी क्रमांक आहेत एक, पाच, सात आणि नऊ. त्याच्या पुढची राशी येते म्हणजे ती तुळ किंवा Tula. तर तुळ राशीचा मालक सुद्धा शुक्र असतो आणि तुळ राशींच्या व्यक्तींसाठी लकी नंबर आहेत सहा, अकरा, तेवीस आणि अठ्ठावीस. त्याच्या पुढची रास जी येते ती वृश्चिक. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आणि वृश्चिक राशींच्या वृश्चिक राशींच्या व्यक्तींसाठी Lucky Numbers आहेत चार, बारा, बावीस आणि सव्वीस. चार, बारा, बावीस आणि सव्वीस. त्याच्या पुढची राशी धनु राशी. धनु राशीचा मालक किंवा स्वामी गुरु आणि धनु राशींच्या व्यक्तींसाठी Lucky Numbers आहेत तीन, नऊ, पंधरा आणि तेवीस. त्याच्या पुढची रास आहे मकर रास. मकर राशीचा स्वामी शनी आणि मकर राशींच्या व्यक्तींसाठी Lucky Numbers आहेत एक, सात, चौदा आणि एकोणतीस. त्याच्या पुढची रास असते कुंभ. कुंभ राशीचा स्वामी आहे शनी आणि कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी Lucky Numbers आहेत सात, एकवीस, सत्तावीस आणि एकतीस. आणि शेवटची रास मीन. मीन राशीचा स्वामी गुरु आणि मीन राशींच्या व्यक्तींसाठी Lucky Numbers आहेत सात, पंधरा, सत्तावीस आणि एकोणतीस. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला आज बारा राशी आणि त्याचे Lucky Numbers दिलेले आहेत. तर लक्षात ठेवा की की हे जे लकी नंबर आहेत, Lucky Numbers आहेत ते दोन हजार चोवीसच्या दृष्टिकोनातून काढलेले आहे. तर जरूर ह्याचा अनुभव घ्या. आणखी जाता जाता मी एक गोष्ट सांगते की इथे ह्या ज्या राशी आहेत त्याच्यामध्ये कर्क आणि सिंह, कर्क आणि सिंह या राशीला फक्त एक एक म्हणजे ह्या राशीचा एक स्वामी आहे चंद्र, आणि सिंह या राशीचा स्वामी सू सूर्य किंवा रवी. पण ह्या दोन राशी सोडता बाकीचे जे ग्रह आहेत त्यांना प्रत्येकी दोन दोन राशी दिलेल्या आहे. जसं मंगळाची मेष रास पण आहे आणि वृश्चिक रास पण आहे. म्हणजेच मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे, म्हणजे दोन राशींचा स्वामी मंगळ आहे. नंतर वृषभ आणि तूळ ह्या दोन राशींचा स्वामी शुक्र आहे, म्हणजे शुक्राच्या अंडर दोन राशी येतात किंवा दोन राशींचा स्वामी शुक्र आहे. नंतर मिथुन आणि कन्या या दोन राशींचा स्वामी जो आहे तो बुध आहे. नंतर धनु आणि मीन या दोन राशींचा स्वामी गुरु आहे आणि मकर आणि कुंभ या दोन राशींचा स्वामी शनी आहे. फक्त कर्क ह्या राशीचा स्वामी एकच आहे चंद्र, आणि सिंह या राशीचा स्वामी एकच आहे सूर्य किंवा रवी. तर बाकी सर्व राशींचा दोन दोन राशींचा प्रत्येकी एक स्वामी आहे, आता मी तुम्हाला सांगितलं. आणि म्हणूनच ह्या ज्या दोन राशी आहेत त्यांना द्विस्वभाव राशी असं म्हणतात. जसं मीन आणि धनु ही द्विस्वभाव रास आहेत, नंतर मकर आणि कुंभ या द्विस्वभावी आहेत, कन्या आणि कन्या आणि मिथुन ह्या द्विरास स्वभावाच्या राशी आहेत, वृषभ आणि तूळ ह्या द्विस्वभाव राशी आहेत आणि मेष आणि मेष आणि वृश्चिक या द्विस्वभाव राशी आहेत. कारण प्रत्येक ह्या दोन राशींचा एकच स्वामी आहे, म्हणून ह्यांना द्विस्वभाव राशी सुद्धा म्हणतात. तर अशा प्रकारे मित्रांनो आज मी तुम्हाला लकी नंबर पण सांगितले आहेत बारा राशींचे, आणि बारा राशींचे मालक म्हणजे एका ग्रहा ग्रहाच्या एका ग्रहाकडे दोन राशींचं स्वामित्व आहे, कर्क आणि सिंह या दोन राशी सोडून. तर हे कसं हे आपण पाहिलं आणि कोणते ते मी तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो आजचा एपिसोड एवढाच आणि पुढच्या एपिसोडपर्यंत धन्यवाद.